नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वात काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. आता पारू मालिकेत एक जबरदस्त ट्विस्ट आला आहे, कारण पारू मालिकेतील पारू आता बदलली आहे. तर काय आहे पूर्ण बातमी, चला जाणून घेऊया. गावंढळ भाषा बोलणारी पारू आता इंग्रजी भाषा शिकणार आहे. इंटरनॅशनल कॉम्पिटिशनसाठी पारूला हे धाडस करावं लागत आहे. किर्लोस्कर कंपनीची ती मॉडर्न आहे, त्यामुळे पारूने आता ही जबाबदारी स्वीकारली आहे. तसेच आदित्य तिला इंग्रजी भाषा शिकवतोय, तसेच तो तिला मॉडर्न कपडेही घालायला लावणार आहे आणि काहीच दिवसात पारूचं ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. आता पारूने गावंढळ कपडे न घालता मॉडर्न कपडे घालावे ही प्रेक्षकांची इच्छा या निमित्ताने तरी पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. एकंदरीत पारूचा आता मॉडर्न लुक प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. गावंढळ न राहता पारू आता मॉडर्न म्हणून समोर येणार आहे. तर तुम्हाला पारूचा हा लुक आवडेल का, कमेंट करून नक्की सांगा व मनोरंजन विश्वातल्या अशाच खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.